हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत 38 साईजचं प्रिन्सेस ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग. तर नवीन शिकत असाल आणि अजिबात प्रिन्सेस ब्लाऊजचं कटिंग जमत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी सविस्तरपणे त्याचबरोबर कमीत कमी वेळामध्ये आपण हे कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा आणि याची संपूर्ण सिलाईसुद्धा आपण बघणार आहोत. तर इथे बघा, मेन जे ब्लाऊज पीस आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि अस्तर, तर अस्तर मी 1 मीटर घेतलेला आहे, कारण बाहीसुद्धा आपल्याला 10ची कटिंग करायची आहे बाहीची, त्यामुळं. तर इथे बघा, अस्तर जे आहे ते या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून घ्यायची आहे, हे बघू शकतो तुम्ही. आणि नेहमी आपण बंद बाजूकडूनच उंची टाकून घेत असतो आणि गळ्याचा जो आकार आहे तो आपण बंद बाजूकडूनच देत असतो. तर त्यासाठी नेहमी जे आहे कटिंग करताना ही जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून घ्यायची. ठीक आहे, नवीन शिकत असाल तर खरंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इथे बघा, आता सर्व मापे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत, त्यानुसारच आपण इथे मापे टाकून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आता उंची टाकून घेणार आहोत, बंद बाजूकडून उंची टाकून घेत आहोत. तर पूर्ण उंची आपली 14ची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आपण ॲड करणार आहोत सिलाई मार्जिनसाठी आणि खाली 1-2 पॉईंट किंवा अर्धा इंच कपडा जर जास्त असेल तर अर्धा इंच कपडा आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. आणि त्यानंतर ती लाईन सरळ अशी आखून घेणार आहोत. खालचा जो कपडा असतो आपला तो मागं पुढं असतो, त्यामुळे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि पूर्ण उंची आपण 15 घेणार आहोत. तयार उंची आपली 14 आहे आणि 1 इंच आपण ॲड करून घेत असतो सिलाई मार्जिनसाठी. शोल्डरमध्ये कपडा आपला दबतो आणि खाली कमरपट्टीलासुद्धा, त्यासाठी आपण 1 इंच इथे एक्स्ट्रा घेत असतो. इथे बघा, खाली 1-2 पॉईंट मी फक्त कपडा घेतलेला आहे आणि ही जी लाईन आहे खालची ही सरळ आपण करून घेणार आहोत, म्हणजे तो कपडा आपण सरळ करून घेणार आहोत. कुठं मागं पुढं असेल तर तो व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीनं ती लाईन मी सरळ करून घेतली. त्यानंतर तो कपडा आपण कटिंग करून घेणार आहोत. वरतीसुद्धा एक मार्किंग करून घेतली, म्हणजे पूर्ण टोटल मी जे उंची घेतलेली आहे ती 15 घेतलेली आहे. बघा, परत एक वेळेस मी तुम्हाला दाखवलं. त्यानंतर इथे शोल्डर टाकून घेणार आहोत. तर या कस्टमरचं शोल्डर उतरते असं ते बोलत होत्या. तर जेव्हा कस्टमरचं शोल्डर उतरते तेव्हा आपल्याला इथे 5.25 किंवा 5.5च शोल्डर इथे घ्यायचं आहे. 38 साईजचं हे प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर त्यांचं मी इथे शोल्डर घेतलेलं आहे 5.5 इंच. गळा रुंदी घेणार आहोत 2.5 इंच. ठीक आहे, शोल्डर उतरत असेल तर गळा रुंदी 2.5 इंच. तर नेहमीच मी गळा रुंदी ही 2.5 इंचच घेत असते आणि शोल्डर हे आपल्या चेस्टनुसार घेत असतो आपण. तर मी इथे 5.5 घेतलं आणि मुंढा जो आहे तो घेतलेला आहे 5.75 इंच.
आणि चेस्ट जे आहे ती 38 आहे, तर इथे मी चॉकनी मार्किंग करून घेतली, कारण हे तुमच्या व्यवस्थित तुम्हाला ते दिसावं त्यासाठी म्हणून मी तिथे मार्किंग करून घेतली आहे चॉकनी. आणि इथे बघा जितकं आपलं शोल्डर आहे ना तितकंच अंतर खाली यायला पाहिजे, त्यामुळे मी ते इकडे चेक करून घेत आहे. इथे बघा एक पॉईंटचा फक्त म्हणजे एक लाईनचा फक्त फरक आलेला होता, त्यामुळे मी ती लाईन सरळ करून घेतलेली आहे. तर मुंढ्याची लाईन मी व्यवस्थित करून घेतलेली आहे. मुंडा आपण 5.75 घेतलेला आहे, शोल्डर 5.5 घेतलेला आहे, गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे. आता इथे आपण छातीचा माप टाकणार आहोत, म्हणजे छातीचा चौथा भाग इथे टाकणार आहोत. छाती आपली 38, तर 38चा चौथा भाग येतो बघा, 38चा चौथा भाग येत असतो 9.5 इंच. ठीक आहे, तर 9.5 आपण इथे घेणार आहोत. तुम्हाला कसं जमतं म्हणजे जसं टेप घ्यायचा, सरळ पकडायचा 38पर्यंत आणि टेपचा हा 4 भाग करायचे आणि त्यानंतर जो काही चौथा भाग येत असेल तो इथे टाकून घ्यायचा. ठीक आहे, हे लक्षात आलं. तर इथे मी 9.5 इथं जी छाती आपली चौथा भाग छातीचा तो टाकून घेतलेला आहे. त्यापुढं 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला घ्यायचं आहे, तर मी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. बघा 1.5 किंवा 2 इंच आपल्या आवडीनुसार असते, पण मी इथे नेहमी 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेत असते. त्यानंतर कमर आहे 35, तर 35चा चौथा जो काही येत असेल तो इथं घ्यायचा आहे. जे काही तुमची कमर असेल म्हणजे तुमच्या कस्टमरची, त्यानुसार इथे मापे टाकून घ्यायचे असतात चौथा भाग. ठीक आहे, तर इथे बघा मी घेतलेला आहे 9 इंच, सरळ 9 इंच केलेला आहे. तसं तर 8.75 इंच येतो, पण मी 9 इंच घेतलेला आहे, म्हणजे 1-2 पॉईंटचाच फरक होता. त्यापुढं 1 इंच हे टक्ससाठी घेतलेला आहे, जो मागचा टक्स असतो, आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर अशानुसार मी ते दोन्ही लाईन सरळ करून घेतलेलं आहे, छातीच्या आणि कमरच्या. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, इथेपर्यंत तुमच्या लक्षात आलं. त्यानंतर मुंढा टाकून घेणार आहोत. तर मुंढा आपण नेहमी बॅकचा जो मुंडा असतो तर तो आपण घेत असतो 1.5 इंच आणि 1.5 इंचावर मी मार्किंग केली. तर या मुंढ्याला आता व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे गोलसर. तो आकार जिथे आपण पॉईंट दिलेला आहे म्हणजे छातीचा चौथा भाग जिथे आपण घेतलेला आहे तिथेच तो असा मिळवायचा आहे. बघा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. मग यामुळं काय होईल तर मुंढ्यामध्ये कुठंही बारीक फुगा किंवा चून वगैरे पडत नाही, त्यासाठी व्यवस्थित तो आकार द्यायचा आहे. त्यानंतर गड्याची उंची इथे टाकून घेणार आहोत 10 इंच आणि गड्याची रुंदी आपण घेतलेली होती 2.5 इंच. ठीक आहे, खाली आणि वर दोन्ही सेमच घ्यायचं आहे आपल्याला गडा रुंदी.
या पद्धतीने हे आपली बॅकची म्हणजे मागच्या बाजूची ड्राफ्टिंग झालेली आहे. गोलसर आकार देऊन घेतलेला आहे मी गड्याला. अर्धा ते अर्धा इंच असा वर घेऊन त्याला असा गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली ही मागची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. अस्तरवरती आधी आपण हे कटिंग करत आहोत. बघा, मेन ब्लाऊज पीस हे साईडला ठेवून घेतलेला आहे आणि खालचा जो कपडा होता 1-2 पॉईंट आपण एक्स्ट्रा घेतलेला तो आधी आपण कट करून घेणार आहोत. शोल्डर आपण इथे 5.5 घेतलेला आहे, मुंडा 5.75 घेतलेला आहे आणि आकार देताना बॅकचा जो आकार आहे तो बाहेरून आपण आकार दिलेला आहे, हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर हे लक्षात ठेवा, ब्लाऊज कटिंग करताना किंवा ब्लाऊजला आकार देताना मुंढ्यामध्ये खरं तर आकार देताना. ठीक आहे, तर तो मी बाहेरून दिलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता एक कट इथे आपल्याला मारून घ्यायचा आहे, हे लक्षात राहते आपल्या जेव्हा आपण सिलाई करतो किंवा फ्रंटची कटिंग करतो त्यासाठी. तर आता हे दुसऱ्या कपड्यावरती हे जे बॅक कटिंग आहे हे आपल्याला ठेवून घ्यायची आहे. मागच्या बाजूची कटिंग ही आता मी दुसऱ्या कपड्यावरती ठेवून घेतलेली आहे. फ्रंटची कटिंग आपण आता इथे करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने. तर जो ओपन भाग आहे कपड्याचा ओपन भाग दुसऱ्या कपड्यावरती हे बॅक पार्ट आपण ठेवलेला आहे. ओपन साईडनी गडाचा जो पार्ट आहे भाग आहे तो आपण ठेवलेला आहे, कारण फ्रंटला म्हणजे फ्रंट साईडला आपल्या हुक लावायच्यात आपल्याला, त्यामुळे मी ओपन साईडनी जो बंद बाजू आहे आपली गडाचा जो भाग आहे बॅकचा तो ठेवून घेतलेला आहे. आणि चॉकच्या साहाय्याने पूर्ण अशी मार्किंग करून घ्यायची आपल्याला आहे. तसंच जो बॅक पार्ट आहे म्हणजे मागची जी बाजू आहे ती आहे तशीच तिथे आपल्याला आखून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता इकडे बघा एक्स्ट्रा जो कपडा आहे इथे आपली बाही निघते. बाही आपली 10ची आहे आणि कपडा आपल्याजवळ अशा पद्धतीने मग जर आपण व्यवस्थित कटिंग केली तर कपडाही आपल्याकडे खूप जास्त उरतो, म्हणजे तिथे आपली कटिंग व्यवस्थित होते. आणि अशा पद्धतीने आपण हे पूर्ण आखून घेतलेले आहे. बॅक पार्ट जो आपण ठेवलेला होता तो आता मी काढून घेतला, आखून झालेला आहे. आणि बघा जिथं आपण कट मारलेला होता तिथे सुद्धा व्यवस्थित मी पॉईंट दिलेला आहे, म्हणजे चॉकनी मार्किंग करून घेतलेली आहे. आता बघा वरच्या बाजूनी मी 1 इंच एक्स्ट्रा घेत आहे कपडा फ्रंटला, कारण आपण हे फ्रंटची कटिंग करत आहोत आता, म्हणजे समोरच्या भागाची कटिंग करत आहोत. आणि खाली जे आहे ते 1.5 इंच एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे आणि वरती 1 इंच, कारण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आपण इथे करत आहोत त्यासाठी.
आणि वरच्या बाजूने बघा 2.5 इंच आपण गडा घेतलेला होता रुंदीला, तिथे मार्किंग करून घेतलेली होती व्यवस्थित मी. आणि आता उंची आपण घेणार आहोत 6 इंच. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गड्याची उंची कमी जास्त करू शकता. तर इथे मी घेतलेली आहे 6 इंच. त्यानंतर बघा या साईडने, ज्या साईडने आपण हुक बटन I button पट्टी लावतो त्या साईडने 4 इंचावर मार्किंग करायची आहे बघा. आणि ते बघा अशा पद्धतीने 4 इंचावर मार्किंग केली, कशासाठी तर तिथे अर्धा इंच कपडा आपला हा शिलाईमध्ये दबला जातो आणि आयहुक पट्टी जेव्हा आपण जॉईंट करतो तिथेसुद्धा कपडा आपला 2-3 पॉईंट कपडा हा तिथे जॉईंट होतो, म्हणजे शिलाईमध्ये दबला जातो. त्यामुळं मी 4 वरती मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डरपासून टेप पकडायचा आहे. इथे लक्षात येत आहे ना तुमच्या? तर लक्षात काही जरी नाही आलं तुमच्या किंवा काही प्रश्न पडले तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये मला विचारू शकता. तर आपण डायरेक्टली बघा आता शोल्डरपासून मी टेप पकडलेला आहे आणि इथे आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स पॉईंट येतो आपला 10.5 इंच, कारण उंची जी आहे तयार उंची ही 14 आहे, त्यामुळं 10.5वर मी मार्किंग करून घेतलेली आहे, टक्स पॉईंट काढून घेतलेला आहे. ठीक आहे, उंचीनुसार हा टक्स पॉईंट आपण काढत असतो. आणि ही लाईन आता सरळ करून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये मला विचारू शकता. आणि इथे बघा आता 1.5 इंच आपल्याला समोर घ्यायचा आहे. ही लाईन आपण सरळ आखून घेतलेली होती, 4 इंच जे आपण जिथे मार्किंग केली होती ती लाईन सरळ आखून घेतली, त्याच्यापुढं 1.5 इंच घेतलं आणि 1.5 इंच घेतल्यावरती बघा वरती 2 ते 2.25 इंच वर अशी लाईन ती पण सरळ केलेली आहे. आणि त्यानंतर या पद्धतीने असा आकार आपण इथे दिलेला आहे बघा. आता त्यानंतर मुंड्यामध्ये हा आकार आपल्याला मिळवायचा आहे, त्यामुळं फ्रंटचा जो मुंडा आहे तो आपल्याला अर्धा इंचानी खाली घ्यायचा असतो, म्हणजे आतून घ्यायचा असतो. त्यामुळे अर्धा इंचावर मार्किंग करून हा मुंडाचा आकार मी आतून दिलेला आहे. तर हा फ्रंटचा मुंडा झालेला आहे. ठीक आहे, जर असं समजलं नाही तर मुंडा जो आपण घेतलेला होता 5.75 तो इथे पूर्ण आखून घ्या आणि त्यानंतर मग मुंड्याचा आकार देऊन घेतला तरीही तुम्ही चालते. ठीक आहे, आणि ही लाईन आता आपण ही जी आहे इथे खाली आपण प्रिन्सेस आकार दिलेला आहे, प्रिन्सेस टक्स तिथे आपण घेतलेला आहे, तो टक्स आता आपल्याला इथे मिळवायचा आहे मुंड्यामध्ये. बघा इथे सुद्धा व्यवस्थित असा गोलसर आकार द्यायचा आहे. यामुळं काय होते तर जे प्रिन्सेस ब्लाऊज आहे ते अगदी परफेक्ट असं बसते, म्हणजे वर उचललं जात नाही या पद्धतीने जर गोलसर आकार आला तर. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचे मुद्दे असतात, तर त्यामुळं हे लक्षात ठेवा. तर असा गोलसरच आकार त्याला यायला पाहिजे, यामुळं कठोरीही व्यवस्थित बसते. आणि 1.5 इंच आपण समोर घेतलेलं होतं, त्यामुळंच आपण साईडनी 1.5 इंच कपडा हा एक्स्ट्रा घेतलेला होता. या पद्धतीने आपली ही फ्रंटची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर मी कटिंग करून घेत आहे. जर तुम्हाला लाईव्हमध्ये बघायचं असेल प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग तर ते नक्की कमेंट्स करून मला सांगा, म्हणजे आपण लाईव्हमध्ये सुद्धा क्लास आपण घेऊ अगदी फ्रीमध्ये. आणि तुम्हाला काही अडचणी असतील म्हणजे प्रिन्सेस ब्लाऊज किंवा कटोरी ब्लाऊज कुठलंही ब्लाऊज असू दे तर ते सुद्धा आपण तिथे सोडवण्याचा प्रयत्न करू. तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि टायमिंगसुद्धा मला नक्की सांगा, त्यानुसार आपण लाईव्हमध्ये क्लास घेऊ. ठीक आहे, अगदी फ्रीमध्ये. तर या पद्धतीने बघा मी कटिंग करत आहे. खालचा जो भाग आहे तो असा गोलसर आपल्याला कट करायचा आहे. खाली 1-2 पॉईंट हा एक्स्ट्रा कपडा घेऊन गोलसर आकारामध्ये कट करायचा आहे, कारण मधातला जो टक्स आहे तो जेव्हा आपण जॉईंट करतो तो तिथे एक म्हणजे कपडा हा कमी जास्त होतो, त्यामुळे जर तो कपडा व्यवस्थित कटिंग केला गोलसर आकारामध्ये तर तिथे कमी जास्त होत नाही. आणि अशा पद्धतीने आता हा जो मधातला प्रिन्सेस आकार आहे तो मी इथे कट करून घेत आहे गोल आकारामध्ये बघा अशा पद्धतीने. आणि इथला जो 1.5 इंच कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे, त्यामुळेच आपण साईडनी 1.5 इंच कपडा हा खाली वाढून घेत असतो आणि वरच्या बाजूने 1 इंच, कारण टक्समध्ये सिलाईमध्ये सुद्धा कपडा आपला हा जातो. इथे मधातला जो टक्स आपण देत असतो प्रिन्सेस टक्स तो सुद्धा आपल्याला तिथे सिलाईमध्ये कपडा आपला दबला जाते, त्यामुळे आपण तिथे एक्स्ट्रा कपडा हा वाढून घेतो. अशा पद्धतीने अस्तरवरती कटिंग झालेली आहे. तर आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर बघा जो एक्स्ट्रा कपडा होता आपला तो इथे मी घेतलेला आहे, तो डबल फोल्ड कपडा आहे. त्यानंतर परत एक वेळेस आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, कारण इथे आपल्याला दोन बाह्यांची कटिंग करायची आहे, त्यामुळे डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि बंद बाजूकडून उंची टाकून घेते. बाहीची उंची आहे 10 इंच तयार बाहीची उंची, तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे सिलाई मार्जिनसाठी आणि त्याच्या पुढं अर्धा इंच खाली कपडा हा एक्स्ट्रा ठेवून त्यानंतर तो कपडा आपल्याला कट करायचा आहे, कारण हा कपडासुद्धा मागं पुढं असतो, त्यामुळं अर्धा इंच कपडा आपल्याला हा ठेवायचा खाली एक्स्ट्रा आणि तो नंतर कट करून घ्यायचा. तर बघा ही लाईन अशी सरळ आधी आखून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर 10.5वर मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे अर्धा इंच सिलाई मार्जिन आणि तयार आपली जी बाही आहे ती 10ची आहे. ठीक आहे, तर हे अस्तरचं आहे त्यामुळं अर्धा इंचच आपण इथे मार्जिन घेत असतो. तर इथे बघा आता वरती जी मी 10.5वर मार्किंग केली होती ती लाईन सरळ आखून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. त्यानंतर तिथूनच आपल्याला टेप पकडायचा आहे, वरची जी मार्किंग आहे तिथून टेप पकडायचा आहे. आधी मी चॉकने हे थोडंसं डार्क करून घेते तर व्यवस्थित दिसेल तुम्हाला त्यामुळं. आणि त्यानंतर तिथून टेप पकडला की खाली बघा अशा पद्धतीने 3.25 किंवा 3.5वर मार्किंग करायची आहे. तर मी इथे 3.5वर मार्किंग केलेली आहे. इथे आपण मुंढ्याचा आकार देऊन घेत असतो, ठीक आहे, म्हणजे बाही डाऊन करत असतो, तर ती केलेली आहे आपण 3.5 इंचावरती, वरतून टेप पकडला आणि 3.5वर मार्किंग केली. आता त्यानंतर खाली जो आपला आकार आहे मुंडा घेर, सॉरी आपला दंड घेर इथे टाकून घेणार आहोत. त्याआधी हा जो खालचा कपडा आहे मागं पुढं हा मी सरळ करून घेते. अर्धा इंच कपडा हा एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण.
आणि हा सरळ असं ते करून घेतलेला आहे. त्यानंतर बॅकचा जो मुंडा आहे आपला तो इथे मोजून घ्यायचा आहे. बघा बॅकचा जो गोलसर भाग आहे तो अर्धा इंच बघा वरती कपडा मी सोडून दिला आणि जो मधातला जो गोलसर भाग आहे तो मोजून घेतला, जिथं आपण कट मारलेला होता तिथंपर्यंत. ठीक आहे. आणि जो काही आपला तो गोलसर भाग आलेला आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. तर तो आलेला होता आपला 8.5 इंच. ठीक आहे. यामुळं काय होते, अशा पद्धतीने जर बाहीची कटिंग केली तर बाही जॉईंट करताना कमी जास्त होत नाही. तर इथे बघा 1 इंच कपडा हा कमी पडतोय. 8.5वर मी मार्किंग केली. जो काही मुंढा आलेला होता आपला गोलसर तो इथे मी 8.5 आलेला होता, त्यामुळे तो टाकून घेतला. आणि त्यापुढं 1.5 इंच आपण सिलाई मार्जिनसाठी घेत असतो, तर इथे अर्धा इंच कपडा हा सिलाई मार्जिनसाठी आहे आणि 1 इंच कपडा आपल्याला तिथे जॉईंट करायचा आहे. ठीक आहे. आणि बघा आता फ्रंटचा सुद्धा आकार मी तिथे देऊन घेतलेला आहे बाहीचा, तो सुद्धा अर्धा इंच खाली घेऊन फ्रंटचा आकार देऊन घेतला. त्यानंतर इथे खाली दंडघेर 6 इंचावर मार्किंग केली, त्यापुढे 1.5 इंच सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. दंडघेर आहे आपला 12, त्याच्या निम्मे 6, 6वर मार्किंग केली आणि 1.5 इंच सिलाई मार्जिन. अशानुसार ते दोन्हीही लाईन मी आता सरळ करून घेतल्या. बघा कारण खालचा वरचा जो कपडा आहे तो मला जॉईंट करायचा आहे, त्यामुळे तो मी असा सरळ अशी लाईन आपली सध्याची आखून घेतलेली आहे. पण तिथे कपडा मी जेव्हा जॉईंट करेन त्यानंतर मी ते व्यवस्थित आखून घेईल. ठीक आहे. परत मी एक वेळेस चेक करून घेतलं की बाही व्यवस्थित आहे की नाही, 10.5 इंच, तर ते व्यवस्थित आहे. खालचा कपडा हा मागं पुढं असतो, त्यामुळे मी तो कटिंग करून घेतला. तर इथेही तुम्हाला काही अडचणी वाटत असतील बाही कटिंग करताना तर तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि लाईव्हमध्ये तुम्हाला जर क्लास घ्यायचा असेल, अगदी फ्रीमध्ये लाईव्हमध्ये शिकायचं असेल प्रिन्सेस ब्लाऊज किंवा कटोरी ब्लाऊज, तर तेही तुम्ही मला कमेंट्स करून सांगा नक्की. आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा, कारण असेच व्हिडिओ आपण आता घेत येणार आहोत. म्हणजे ब्लाऊज, प्रिन्सेस ब्लाऊज असो किंवा कटोरी ब्लाऊज असू दे किंवा पॅटर्नचे वेगळे. तर इथे बघा आपल्याला हा कपडा कमी पडतो तर तो असा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रावाला कपडा आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे. आता हा फ्रंटचा जो आकार आहे आपला अर्धा इंचाने आपण खाली घेत असतो तो आपण आधी कट करून घेणार आहोत. बघा बरोबर दोनच पार्ट आपल्याला उचलायचे आहेत. बाहीचे दोन पार्ट उचलले आणि अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. तर मी चेक करून घेते दोनच पार्ट येत आहे की नाही, किंवा खालचा येऊ शकतो एक्स्ट्रा, त्यामुळं आपली पूर्ण बाही ही बिघडून जाईल, खराब होईल. त्यामुळे ते व्यवस्थित चेक करून दोनच पार्ट उचलून फ्रंटचा जो आकार आहे तो आपल्याला कट करायचा आहे. इथे 3 ठिकाणी मी कट मारून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने आपली ही अस्तरवरती बाहीची कटिंग झालेली आहे, हे बघू शकता. तर अस्तरवरती कटिंग झाली, मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आता आपण कटिंग करून घेणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये ही प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग होते आणि खूप सोपी पद्धत आहे आपली. आणि नवीन शिकत असाल तरीही सुद्धा अगदी तुम्ही डोळे झाकून प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकाल. तर हे 38 साईजचं आपण प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग बघितलेलं आहे आणि कस्टमरलासुद्धा खूप भारी असं बसलेलं आहे. तर हे पहिल्यांदाच माझ्याकडे कस्टमर आलेलं होतं आणि ते म्हटले की शोल्डर मला उतरते, मी कुठंही ब्लाऊज टाकलं तरीही शोल्डर उतरते. पण जेव्हा त्यांनी आपल्याकडे ब्लाऊज शिवलं तेव्हा त्यांचं अजिबात शोल्डर उतरलेलं नाही, अगदी परफेक्ट आणि मापामध्ये हे ब्लाऊज त्यांना बसलेलं आहे. तर बघा, जसं ॲडजस्ट होईल ना कपडा तशानुसार आपल्याला हे जे फ्रंटचे जे पार्ट आहेत ते आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. बॅकचा आपण ठेवून कटिंग करून घेतलेला आहे, एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेतलेला आहे आणि इथे मेन जे ब्लाऊज पीस आहे ते एक्स्ट्रा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कारण याच्यामध्ये आपण कफ वगैरे काही अटॅच करत नाही आहोत, विदाऊट कपचं हे प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्यामुळं. आणि बघा, जसं आपला हा कपडा ॲडजस्ट होतो तशा पद्धतीने मी ठेवून घेते आणि नंतर मग हे बघा अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे बघा. तर मेन ब्लाऊज पीस अर्धा इंच आणि चारही बाजूने एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर कटोरीचा पार्ट आपण कट केलेला आहे. तर हा मधला पार्ट आपण कट करत आहोत. तर याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर नक्की मला विचारू शकता कमेंट्स बॉक्समध्ये. त्याचबरोबर याची जी शिलाई आहे संपूर्ण शिलाई मी तुम्हाला याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण हा व्हिडिओ मोठा होईल आणि त्यामुळे तुम्हालाही इतका वेळ नसेल इतका मोठा व्हिडिओ बघण्यासाठी. त्यामुळे मी लगेच दुसरा व्हिडिओ याचा जे शिलाई आहे त्याचा व्हिडिओ मी काढून घेतलेला आहे, फक्त टाकायचा आहे म्हणून याच्यानंतर लगेच टाकणार आहे. तर इथे बघा आता बाहीची कटिंग करत आहोत. तर इथे कपडा आपल्याला जॉईंट करायचा आहे, त्यामुळं जे मेन ब्लाऊज पीस आहे तो जास्त कट करायचा आहे आपल्याला बघा, कारण अस्तर जे आहे ते आपल्याला थोडंसं इथे कमी पडतो, त्यामुळं आपल्याला तो अस्तर जॉईंट करून मग जितका काही आपला कपडा कटिंगमध्ये होईल म्हणजे तशा पद्धतीने आपल्याला ती कटिंग करून घ्यायची आहे बाहीची. ठीक आहे, मग एक्स्ट्रा कपडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही पूर्ण कटिंग झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अगदी कमी वेळामध्ये आपण ही कटिंग केलेली आहे आणि अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा चुकून काही सांगितलं नसेल किंवा तुमच्या काही लक्षात आलं नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. आणि लाईव्हमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर ते सुद्धा मला नक्की सांगा, टायमिंग सांगा, त्यानुसार.